काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. नाशिक येथे त्र्यंबकराव देशमुख यांच्याकडे श्री महाराजांची गाडीच सकाळी अकरा वाजता येणार होती. Shri Gonda road railway station गावापासून पाच मैल तरी लांब, म्हणजे गाडी वेळेवर आली तरीही स्थानकाहून घरी येणे, नंतर स्नान, पूजा व नंतर श्री महाराज स्वतः स्वयंपाक करून रामाला नैवेद्य दाखवणार व त्यानंतर महाराजांचे भोजन. त्यांच्या आधी आपणाला जेवता येणार नाही आणि श्री महाराजांबरोबर प्रसाद घ्यायचा म्हणजे आपल्याला आज जेवणास कमीत कमी दीड ते दोन तरी सहज वाजणार. म्हणजे आपल्याला आज दीड दोन वाजेपर्यंत तरी उपाशी राहावे लागणार हे निश्चित. असो, रामरायाची इच्छा, सोसू थोडी कळ, असा विचार करून त्यांनी ड्रायव्हरला गाडी आणण्यास सांगितली आणि महाराजांची आगगाडी येण्याच्या दहा मिनिटे आधीच ते आगगाडी स्थानकावर पोहोचलेही. श्री महाराजांची गाडी अगदी वेळेवर आली. श्री महाराज या डब्यातून उतरतील, त्या डब्यातून उतरतील असं म्हणून त्र्यंबकरावांनी महाराजांचा सर्वत्र शोध घेतला, परंतु श्री महाराज गाडीतून उतरल्याचे किंवा फलाटावर कोठेच दिसले नाहीत. त्यामुळे त्र्यंबकराव फारच नाराज झाले. शेवटी गाडी घेऊन ते घरी येण्यास निघाले. घरी येताना महाराज का बरं आले नसावेत? किंवा त्यांना कोणी भक्ताने मनमाड किंवा एखाद्या स्टेशनवर उतरून तर घेतले नसेल ना? काय करावं, नेमके काय झाले असेल, काहीच कळायला मार्ग नाही. बरे, महाराजांनी स्वतः येतो म्हणून कळविले म्हणजे ते नक्की येणारच. मग आता काय घोटाळा झाला ते एक रामच जाणो, असा विचार करीत ते घरी आले. महाराज न आल्यामुळे घरातील सर्वच मंडळी अत्यंत नाराज झाली. घरी स्वयंपाक झालेला होता तेव्हा आता पोटात घालायला कशाला उशीर करायचा असा विचार करून ते जेवायला बसले. जेवण संपत आलं असतानाच दारासमोर श्री महाराजांचा टांगा आलेला दिसला. ते पानावरून तसेच उठले व हात तोंड धुवून बाहेर आले. श्री महाराजांना नमस्कार केला व त्यांचा हात धरून त्यांना घरात घेऊन आले. हातपाय धुवून व चूळ भरून महाराज गादीवर बसले असता ते महाराजांना म्हणाले, महाराज, आपण आगगाडीने आला नाहीत का?
तेव्हा महाराज म्हणाले, अहो आगगाडीनेच आलो. तुम्हाला याच गाडीने येतो म्हणून कळविले होते ना, मग दुसऱ्या गाडीने कसा येईल? तेव्हा त्र्यंबकराव म्हणाले, अहो म्हणूनच तर मी आपणाला घेऊन येण्यासाठी जीपगाडी घेऊन आगगाडी येण्याच्या दहा मिनिटे आधीच स्टेशनवर आलो होतो. आपणास सर्वत्र शोधले, परंतु. महाराज मध्येच म्हणाले, मी दिसलो नाही असंच म्हणता ना? परंतु मी मात्र तुम्हाला पाहिलं होतं बरं. पुढे म्हणाले, परंतु स्टेशनवर भेटलो असतो तर तुम्हाला जेवायला फार उशीर झाला असता. तेव्हा तुमच्या भुकेच्या आड कशाला या, यांना आधी स्वस्थ जेवू द्या असा विचार करून तेथेच थोडा वेळ थांबून आलो. बरं आता असं करा, मी स्नानादी करतो, राम मांडतो व जप पूजा करून रामाला नैवेद्य करतो. नंतर आपण माझ्याबरोबर रामाचा प्रसाद घ्या. श्री महाराजांचे हे शब्द ऐकताच त्र्यंबकराव म्हणाले, महाराज, माझ्या मनात आलेला भुकेचा सूक्ष्म विचारही आपण अचूक ओळखलात. आपण खरोखरच अंतर्यामी आहात आणि केवळ माझी क्षुधा शांत व्हावी म्हणून आपण स्टेशनवरच थांबलात. त्यामुळे टांगा करून आपणास घरी यावं लागलं. माझ्या क्षुधा शांतीसाठी केवढा हा त्रास सहन केलात आपण. महाराज, खरोखर धन्य आहात आपण. पुढे म्हणाले, श्री रामनामाचा प्रचार आणि भक्तांचा सांभाळ करण्यासाठी श्री रामानंद महाराजांनी आपलीच निवड का केली ते आज माझ्या लक्षात येते. असं म्हणून उठून त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. श्री रामानंद महाराजांच्या मूर्ती स्थापनेच्या संदर्भात होणाऱ्या घडामोडी श्री महाराज त्यांना पत्राने कळवीत असत. त्यावर त्यांचं मत जाणून घेत व प्रसंगी सल्लाही घेत असत. असो. साधक हो, आपल्या गुरुबंधूवर म्हणजेच तीर्थस्वरूप त्र्यंबकराव देशमुख यांच्यावर परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचे किती प्रेम होते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.